पैठण तालुक्यातील वडवाळी शिवारातील गोदावरी नदी पात्रात अवैध वाळू उपसा व वाळू चोरी करणाऱ्याच्या विरोधात महसूल व पोलीस प्रशासनाने संयुक्त कार्यवाही करत जवळपास एक कोटी पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या कार्यवाहीत सहा जणांच्या विरोधात पैठण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडवाळी शिवारात मोठ्या प्रमाणात वाळू चोरी होत असल्याची गुप्त खबर मिळाल्यावर पैठण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय देशमुख व महसूलचे नायब तहसीलदार राहुल बनसोडे यांच्या पथकाने संयुक्तरित्या वडवाळी शिवारात एकतीस जानेवारीला रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास छापा मारला.
अ, काल अ, वडवळी शिवारामध्ये काही अ, हायवा आणि जे सी बीसह वाळूचे अवैधरित्या उत्खनन होत आहे अशी गोपनीय माहिती आम्हाला मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री विनयकुमार राठोड सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री लांजेवार sir, S D P O Shri Bhore sir यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करून चार वा हायवा अ, वाहने आणि एक जे सी बी असा एक करोड पस्तीस लाख रुपयाचा माल आम्ही जप्त केलेला आहे. ज्या वाहनाच्या आधारे ते जे सी बीच्या आधारे त्यांनी सतरा ब्रास वाळूचे अवैधरित्या उत्खनन करून अ, पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी ती वाळू घाटावरच फेकून दिली आणि प- आम्ही पाठलाग करताच त्यांनी त्यांची वाहनं शेतामध्ये लपून ठेवली आणि अंधारामध्ये ते फायदा घेऊन पळून गेले होते. त्यातील दोन आरोपींना आम्ही पकडलेले आहे. उर्वरित आरोपींना अ, आम्ही तात्काळ अटक करण्याची तजवीज ठेवली आणि त्यांचा शोध घेत आहोत.
किती लोकांच्या विरोधात?
एकूण हे जे चार हायवा चालक आहेत, त्यांचे चालक मालक आणि जे सी बीचा चालक मालक या सर्वांच्या विरुद्ध आम्ही अ, गुन्हे दाखल केलेले आहेत आणि लवकरच त्यांना आम्ही सर्वांना अटक करू.
यावेळी पोलीस व महसूल पथकाने वाळू चोरी करत असलेला एक जेसीबी, एक हायवा, एक पांढऱ्या रंगाची बायाडी, निळ्या रंगाची ट्रॉली, एक दोन ब्रासचे वाहन, विटकरी रंगाची बायाडी, फिक्कट पिवळसर रंगांची ट्रॉली असलेले विना क्रमांकाचे वाहन असे एकूण अंदाजित एक कोटी पस्तीस लाखाचा मुद्देमाल जप्त केला. या वाळूचोरी प्रकरणी पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्या फिर्यादीवरून अरुण शहादेव बनसोडे, विष्णू विनायक शेजूळ, रमेश तुकाराम वीर, दत्ता उत्तमराव गाडेकर, विना क्रमांक वाहनाचे चालक मालक, विना क्रमांक हायवाचे चालक मालक ज्यांची नावे माहीत नाही अशा सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलीस उपनिरीक्षक बुरकुल, नागरगोजे, सुधीर ओव्ह, अटोळे, अंधारे, आव्हाड, दिलवाले, तांबे तथा नायब तहसीलदार राहुल बनसोडे, तलाठी निकम, कोतवाल दळवी आदींनी सहभाग घेतला. प्रतिष्ठान वार्ता न्यूजसाठी चंदन लक्कडहार, पैठण.